प्रयागराज कुंभमेळ्यामध्ये आतापर्यंत 50 ते 70 भाविकांचा मृत्यू झाल्याचं बोललं जात आहे. प्रयागराज त्रिवेणीमध्ये रात्री 2 ते 3च्या दरम्यान अमावस्या निमित्त आलेले अमृत स्नानाची पर्वणी साधण्यासाठी प्रयागच्या महाकुंभात त्रिवेणी संगमावर मंगळवारी रात्री 2 ते 3च्या दरम्यान भाविकांचा मोठ्या प्रमाणात गर्दी उसळल्याने झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये आतापर्यंत 50 ते 70 लोकांचे मृत्यू झाल्याचा आकडा समोर येत आहे व जखमींचा आकडा 100 पेक्षा जास्त झाल्याचं बोललं जात आहे. कारण असे की तब्बल 144 वर्षानंतर नागा साधूंचं दर्शन घेणे, त्यांच्या पायाची माती घेणे व त्यांनी ज्या संगमावर स्नान केलं त्या ठिकाणी स्नान करणे हे अत्यंत पवित्र स्थान म्हटलं जातं व त्या ठिकाणी 6 कोटी भाविकांनी आतापर्यंत स्नान केले होते. त्या ठिकाणी असे चेंगराचेंगरी होणे व भाविकांचे जीव जाणे हे अत्यंत दुःखदायक आहे. तब्बल 144 वर्षानंतर जुळून आलेल्या या महाकुंभातील मौनी अमावस्येच्या अमृत स्नानाला विशेष महत्त्व असल्याचं बोललं जात आहे. म्हणून संपूर्ण देशातून करोडो भाविक या ठिकाणी स्नानासाठी येत आहेत. कारण गंगा, जमुना, सरस्वती या तीन पावन नदींचं स्नानाचं भाग्य आज या भाविकांच्या जीवाशी गाठलं. तसेच प्रशासनाने अनेक ठिकाणी जी व्यवस्था केली ती अपूर्ण असल्यामुळे प्रत्येक घाटामध्ये या तिघा नदीचे पाणी सोडले गेले असते तर हे घडलं नसतं. तसेच रात्री घडलेल्या 2 वाजेनंतरच्या सुमारास चेंगराचेंगरीमध्ये आतापर्यंतच्या मृत्यूंची संख्या वाढून वाढ होणार असल्याचं बोलल्या जाते. म्हणून जो कोणी जात असेल त्याने कुठलाही हट्ट धरू नये. यावर प्रशासन मोहन वाढवून काही गोष्टी सांगण्यास पत्रकारांसमोर नकार होत आहे. आतापर्यंत 25 ते 40 लोकांची ओळख पटली. यामधील कर्नाटकातील 4 ते 10, आसाम, गुजरात प्रत्येकी 4-5 समावेश आहे. कोणताही VIP protocol लागू नव्हता असेही त्या ठिकाणी स्पष्ट केले. घटनेनंतर काही मिनिटातच ग्रीन कॉरिडॉर तयार करून 50 ते 100 रुग्णालयांच्या मदतीने पिढी त्यांना कुंभनगरीतील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. या घटनेची माहिती मिळताच मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी उच्च स्तरातील बैठक घेऊन परिस्थितीचा आढावा घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 4 वेळा फोन करून यांना आपल्याकडून परिस्थितीची जाणून घेतल्याचं योगींनी पत्रकारांना माहिती दिली आहे. चेंगराचेंगरीच्या घटनेनंतर आता काही तासातच अमृतवाणी थांबवण्यात आले आहे. 13 आखाड्यांच्या निर्णयावर साधू संतांनी स्नान स्थान सकाळऐवजी दुपारी 2:30-3च्या दरम्यान सुरू झाले आहे. तरी आखाड्यांचे साधू संत महंतांनी परंपरेनुसार संगमावर स्नान केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.